मित्रमैत्रिणींनो, उद्या तुमचा पेपर आहे हे माहिती आहे मला, त्यामुळेच तुमच्यासाठी ह्या टॅग वर्डचा एक छोट्याशा टिप्स आणि टॅग वर्डचा हा व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ जास्त मोठा नसणार आहे कारण तुम्हाला देखील बाकीच्या सब्जेक्टचा अभ्यास देखील करायचा आहे, पण महत्त्वपूर्ण आहे कारण तुम्हाला त्यातून थोडंसं माहिती होईल आणि तुम्ही इतर सब्जेक्टसाठी सुद्धा याचा वापर करू शकता. सुरुवात करूया. तर इथे जे आहे ते सी टी टीच्या काही टिप्स आहे. तर पहिली टिप म्हणजे तुमच्यासाठी प्रश्न जर पॉझिटिव्ह असेल आलेला तर त्याचं उत्तर पण कसं असतं, पॉझिटिव्ह असतं. मग शक्यतो काय करायचं, नीट वाचायचं जो उत-, प्रश्न काय आहे तो आणि मग त्याच्यातून पॉझिटिव्ह उत्तर कोणतं आहे ते शोधायचं. त्यानंतर दुसरी टिप म्हणजे प्रश्नातील चुकीचे पर्याय प्रथम काय करायचे, कट करून टाकायचे आणि मग आपल्याला उत्तर लगेच मिळतं, म्हणून ते दुसरी टिप आहे. तिसरी टिप म्हणजे प्रश्नातील उत्तरांपैकी मोठे उत्तर वाचून पाहायचं. जर ते योग्य तुम्हाला वाटत असेल की हा हे उत्तर बरोबर आहे तर ते मोठे उत्तर मग निवडायचं. जर तुम्हाला बरोबर उत्तर माहिती असेल तर असं करायची गरज नाही, परंतु ज्यावेळेस तुम्हाला चूक उत्तर येत नसेल तर तुम्ही याचा वापर करू शकता. अ, वेळेचे योग्य नियोजन करावे. जसं मी कालच सांगत होते की वेळेचे योग्य नियोजन करा, विभागाचे थोडंसं तुम्ही कोणता आधी सोडवणार कोणता नंतर सोडवणार याचं काय करा, नियोजन करा आणि प्रत्येक प्रश्नासाठी कमीत कमी वेळ देण्याचा प्रयत्न करा. जे प्रश्न इझिली सॉल्व्ह होतात त्यांना कमीत कमी वेळ द्या आणि जे प्रश्न ज-, मोठे असतात त्यांना थोडा जास्त वेळ जात असतो. पुढ-, अ, पुढं पाहू तर याच्यामध्ये आपण काही पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्डसुद्धा पाहू. तर हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह वर्ड जे आहेत ते तुमच्या सगळ्या सब्जेक्ट, पाचही सब्जेक्टसाठी उपयोगी येन-, येणार आहेत तुम्हाला. अ, जसे काही चुका सांगणे, तक्रार करणे, हे निगेटिव्ह वर्डमध्ये चुका सांगणे, तक्रार करणे, पाणउतारा करणे, संधी न देणे, गप्प बसवणे, अ, शंका निरसन न करणे, व्यक्तिनिष्ठता असणे, अपशब्दांचा वापर करणे, दुसऱ्या भाषेकडे दुर्लक्ष करणे, नापास, अ, यशस्वी, अ, मूल्यहीन, कमी महत्त्व देणे, निष्क्रियता, आळशी, हे काय निगेटिव्ह वर्ड आहेत. म्हणजे हे जे काही असे वर्ड जर त्या प्रश्नामध्ये आले किंवा अशा प्रकारचं त्यांचा मिनिंग असेल तर ते काय असेल, उत्तर हे नसेल. त्यामुळे हे निगेटिव्ह वर्ड पण तुमच्या लक्षात असू द्या. पॉझिटिव्ह वर्ड पाहू. पाठिंबा देणे, संधी देणे, महत्त्व देणे, किंमत देणे, प्रयत्न करणे, आकलनावर भर देणे, प्रकल्प कार्य म्हणजे विद्यार्थ्यांना का कृती कार्य करणे, गटकार्य, उपक्रम समृद्ध वातावरण, सक्रिय सहभाग, दैनंदिन जीवनाशी जोडणे. म्हणजे जर ऑप्शनमध्ये दैनंदिन जीवनाशी जोडणार असं काय असेल तर तो बरोबर असेल. कार्यानुभव, भाषेच्या विविध, अ, रूपां, अ, विविध रूपांचा वापर, सतत आणि व्यापक मूल्यांकन.
त्यानंतर पुढचं निगेटिव्ह वर्ड्स आणि पॉझिटिव्ह वर्ड पाहू. फक्त, एकल, एकटा, पाठांतर, स्मरण आणि घोकंपट्टीला जास्त प्राधान्य हे निगेटिव्हमध्ये येतं. कडक शिस्त निगेटिव्हमध्ये येतं. थांबवणे, अडवणे, दबाव टाकणे, दम देणे, निष्काळजीपणा, निराश करणे, अनुकरण करणे, थट्टामस्करी करणे, भेदभाव करणे, लिंगभिन्नता, मूल्यहीन, कमी महत्त्व देणे, ओझे टाकणे, वर्गीकरण करणे, नियमांचे पालन करणे, परीक्षा लवचिक नसणे, हे सगळं काय आहे निगेटिव्ह वर्ड्समध्ये येणार आहे. म्हणजे जर प्रश्नामध्ये असे काही वर्ड आले तर तुम्हाला लगेच लक्षात येईल की तो प्रश्न काय आहे, निगेटिव्ह, म्हणजे जे काही उत्तर आहे ते काय आहे त्यातलं ते निगेटिव्ह आहे आणि मग तुम्हाला लवकरच पॉझिटिव्ह बरोबर उत्तर मिळेल. पॉझिटिव्ह वर्ड पाहू आपण. सातत्यपूर्ण मूल्यांकन, कुतूहल जागृत करणे, संशोधन वृत्ती म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये संशोधक वृत्ती जागृत करणे, त्यांच्यात कुतूहल निर्माण करणे, श्राव्य योग्य दृश्य श्राव्य सामग्रीचा वापर करणे, हे काय आहे हे पॉझिटिव्ह वर्डमध्ये येतं. अचूक आहे, शाबासकी देणे, फायदा होणे, महत्त्वपूर्ण, पाठ्यपुस्तकाबाहेर मोकळीक देणे, प्रोत्साहित करणे, सक्रियता, स्वतंत्र, कार्यकुशलता, क्रियाशीलता, सकारात्मकता, हे सगळे काय आहे पॉझिटिव्ह वर्ड आहेत. ह्याच्यातले जर पॉझिटिव्ह वर्ड त्या उत्तरामध्ये असतील तर तुम्हाला लगेच कळेल की कोणतं उत्तर बरोबर आहे. हे फक्त मराठीसाठीच नाही तर तुमचे जे पाचही विभाग आहेत, बालमानसशास्त्र, ई व्ही एस, मॅथ्स, सगळ्यांसाठी हे वर्ड काय आहे उपयोगी ठरणार आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यावरचे काही प्रश्न पाहू. मी जे काही प्रश्न आत्ता मागे तुम्हाला जे मी अध्यापनशास्त्राचे प्रश्नपत्रिका सोडवल्या त्यातलेच काही प्रश्न आहेत पहा जे मागे आलेले आहेत. तर त्यातला हा प्रश्न पाहू शकता तुम्ही की एक प्रभावी भाषा शिक्षकाने काय करावे. तर इथं पाहू ऑप्शनमध्ये स्वतः बोलण्यात जादा वेळ घेणे, हे काय निगेटिव्ह आहे. विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे, विद-, तिसरं विद्यार्थ्यांना बोलण्याची कमी संधी देणे, हे संधी कमी देणे हे काय येणार आहे मग हे निगेटिव्ह आहे. परत हे निगेटिव्ह आहे. त्यानंतर समूह कार्याला व जोडीने करण्यास कार्याला कमी वेळ देणे, हे पण काय आहे मग निगेटिव्ह आहे. म्हणजे इथं बरोबर उत्तर कोणतं आहे मग ऑप्शन क्रमांक दोन, विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे. इथं आलं ना, म्हणजे याचं बरोबर उत्तर काय आलं हे विद्यार्थ्यांना जास्त बोलते करणे. मग अशाच प्रकारे तुम्हाला असेच प्रश्न येणार आणि तुम्हाला लगेच कळेल की कोणतं उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न जसा हा मी शिकवलेला आहे पहा तुम्ही, त्याच्यामध्ये सांगितलं होतं बहुभाषिकता एक साधन आहे, म्हणजे म्हणजे काय तर मुलांच्या भाषेला एक साधन म्हणून वापर करणे, वापरणे. हे काय आहे की इथं हे काय पॉझिटिव्हली आहे, बहुभाषिकतेचं काय एक साधन म्हणून वापर केलाय. बाकीचं काय आहे अभ्यासक्रमाला व्यापून भाषा शिकवणे हे चुकीचं आहे. प्रत्येक शब्दाचा प्रतिशब्द मुलाच्या भाषेत सांगणे हे पण चुकीचं आहे. अनेक भाषा शिकणे हे सगळं चुकीचं आहे. पण बरोबर कोणतं आहे एक साधन म्हणून भाषेचा वापर केला म्हणून बहुभाषिकता हे एक साधन आहे. हे आम्ही मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले, त्यातलेच हे प्रश्न आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करू शकता. आता मुलांची भाषा शिकण्याची पातळी तपासून पाहण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब मदतरूप ठरेल, तर आपण यासाठी म-, जो व्हिडिओ होता मागचा त्याच्यामध्येच हे प्रश्न आहे. यामध्ये तिसरं ऑप्शन पहा, त्यांना त्यांचे विचार आणि कल्पना मुक्तपणे व्यक्त करण्याची संधी देणे. आत्ता मी तुम्हाला पॉझिटिव्ह वर्डमध्ये दाखवलं होतं की संधी देणे, तर संधी देणे हे काय आहे की पॉझिटिव्हमध्ये येतं, म्हणून इथं ऑप्शन कोणतं बरोबर होतं, मग ऑप्शन क्रमांक तीन हे काय आहे बरोबर उत्तर होतं. आपण मागच्याच व्हिडिओत पाहिलेलं आहे, तिथलेच प्रश्न घेतले होते मी. अ, त्यानंतर पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाणे म्हणजे काय, तर पाठ्यपुस्तकाच्या पलीकडे जाणे म्हणजे काय, पाठ्यपुस्तकाव्यतिरिक्त जादा साधन सामग्रीचा उपलब्ध करून देणे. म्हणजे ऑप्शन क्रमांक दोन जे आहे इथं काय ते बरोबर आहे. म्हणजे तुम्ही पहा की जे प्र-, अ, मी तुम्हाला टॅगवर्ड दिले त्यातलेच य-, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये येतात, म्हणून त्यांचा तुम्ही वापर करून पेपर, अ, व्यवस्थितपणे सॉल्व्ह करू शकता. पुढचा एक प्रश्न अजून एक पाहू की भाषा शिक्षिका मुलांना आपल्या शेजारी बसलेल्या मुलाला एका एक पावसाळी दिवस यावर आपले अनुभव कथन करण्यास सांगते, असे करण्यास सांगणे म्हणजे, अ, तर इथं काय येतं, तर इथं, अ, तुम्ही पाहू शकता की ऑप्शन काय आहे की मुले अनुभव सांगत असताना वर्गात गोंगाट निर्माण करणे. मग गोंगाट निर्माण करणे काय आहे, चुकीचा पर्याय आहे ना, म्हणून तो कट केला. तिसरा पहा, वर्गात गैरशिस्त निर्माण करणे, हे पण निगेटिव्हमध्ये येतं, हे पण चुकीचं. पाठ्यपुस्तक आणि पाठ्यपुस्तक, अ, वाचनातून निर्माण होणारा वैताग घालवणे, आता वैताग घालवणे पण काय येतं, निगेटिव्हमध्ये येतं, म्हणून हे पण काय आहे चुकीचं ऑप्शन. म्हणजे इथं बरोबर कोणतं येतं की ऑप्शन क्रमांक दोन, मुलांच्या मौखिक विचार मांडण्याच्या क्षमतेमध्ये वाढ करणे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही जे चुकीचे ऑप्शन आहेत ते कट करून बरोबर उत्तर देखील शोधू शकता. यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला तो पुढच्या तुमचे जे काही पाच विभाग आहेत त्यासाठी देखील इतर बालमानसशास्त्र, ई व्ही एस, मॅथ्स, अ, दुसरी भाषा या सर्वांसाठी देखील उपयुक्त पडेल. तर तुम्हाला उद्याच्या परीक्षेसाठी सर्वांना शुभेच्छा, ऑल the best. चांगला पेपर लिहा आणि असेच व्हिडिओ पाहत जा, इतर विद्यार्थ्यांबरोबर शेअर करत जा. आणि जर तुम्ही तुम्हाला चांगल्या मार्काने पास झाले तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत जा. धन्यवाद.